म्हणजे जो हिंदू गर्जना समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढलेला आहात तुम्ही, निषेध नोंदवता बांगलादेशच्या घटनेचा. सरकारकडे काय मागणी असेल? त्यांनी या तुमच्या मोर्चाची कशा प्रकारे दखल घ्यायला हवी आणि काय मागणी असेल, सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सर्वात महत्वाचं आमचं एक कर्तव्य जे आहे की जगभरातल्या कोपऱ्यामध्ये जो कोणी हिंदू बांधव राहत असेल, तो नोकरीनिमित्त गेला असेल किंवा हा भारत ज्यावेळेस खंडित झाला त्यावेळेस ज्याचं अस्तित्व पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल किंवा बांगलादेशमध्ये जो अस्तित्वात राहिलेला आहे, त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी ही नक्कीच आमची आहे. कारण आज जर पाकिस्तानमध्ये बघितलं तर स्वातंत्र्याच्या वेळेस जितका टक्के हिंदू तिथं होता तो आज एक टक्क्यावर आलेला आहे. म्हणजे याचाच अर्थ जिथं जिथं आमचा हिंदू बांधव खंडित झाल्या वेळेस होता तो कमी झालेला आहे, त्याच्यावर अत्याचार होतोय, त्याचं धर्मांतरण होतंय, तिथल्या माता भगिनींवर अत्याचार होतोय, अन्याय होतोय, अक्षरशः आमची लहान मुलं भाल्यावर झेलून मारली जातात. अशी परिस्थिती असताना नक्कीच त्या अखंड भारताची अजूनही आम्हाला कुठंतरी स्मरण आहे आणि जगभरातल्या जिथं जिथं हिंदू अन्याय होईल तिथं तिथं आम्ही केंद्र सरकारला नक्कीच विनंती करणार की ज्या देशामध्ये आमचा बांधव आहे तो तिथं सुरक्षितच राहिला पाहिजे.